युद्ध होतं आणि युद्धात काही जवान शत्रू जिवंत पकडतात. जे जवान पकडले जातात त्यांचं पुढे काय होतं? समजा एखाद्या विमानावरती अटॅक झाला आणि त्यातनं पायलटनं इजेक्ट केलं तर त्याला गोळ्या घातल्या जातात का? सीमापार एखादा सैनिक कळत न कळत गेला असेल तर त्याचं काय होतं? या आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तर देणारा आपला हा व्हिडिओ आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मात्र त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे प्रफुल्ल शिंदे. समजा एखाद्या युद्धात शत्रूने काही जवान पकडले तर त्यांचं पुढे काय होतं असा प्रश्न अनेकांना पडला असेल. चित्रपटांमध्ये अशा प्रकारची दृश्य आपण पाहतो, त्या सैनिकांचे हाल केले जातात, त्यांना मरणयातना दिल्या जातात. मग आपला मेंदूसुद्धा तशाच प्रकारचं या सैनिकांबरोबर होत असेल असं ग्राह्य मानतो आणि तशी आपली धारणा होते. युद्धात जिवंत पकडलेल्या सैनिकांना मारहाण होते असं म्हणायला वाव आहे, कारण पकडलेल्या सैनिकांकडून शत्रू राष्ट्राला माहिती घ्यायची असते. मात्र या जवानांना मग तो कुठल्याही फोर्सचा असो, त्यांना पुन्हा मायदेशी पाठवण्याची सोय त्या राष्ट्राला करावीच लागते. मग यासाठी जिनिव्हा करार जो 1949 साली अंमलात आणला त्याची मदत घेतली जाते. जिनिव्हा करार हा युद्धजन्य परिस्थितीतही मानवी मूल्य टिकवून ठेवण्यासाठी बनवला गेलाय. या करारानुसार एखाद्या सैनिकाला किंवा सैनिकांना ते निशस्त्र असतील, शरण आले असतील किंवा शत्रूच्या हद्दीत अगदी त्यांना शत्रूनं पकडलं असेल तरीही त्यांना सन्मानपूर्वक त्यांच्या देशात परत पाठवण्याचं बंधन घालतो. समजा एखादं युद्ध सुरू असेल आणि अशा वेळेस हे सैनिक पकडले गेले तर युद्ध संपेपर्यंत ते सैनिक शत्रू देश परत करत नाही. युद्धबंदी झाल्यावरती मग दोन देशांमध्ये फ्लॅग मीटिंग होते. त्या फ्लॅग मीटिंगमध्ये जवानांना आपापल्या देशात पाठवलं जाण्यावरती चर्चा होते आणि मग आपापल्या जवानांची दोन्ही देश परस्पर संमतीनं देवाणघेवाण करतात. BSFचे जवान PK Sahu यांचं उदाहरण अत्यंत ताजं उदाहरण म्हणून पाहता येईल. साहू यांनी चुकून नियंत्रण रेषा ओलांडली होती, म्हणजे सीमेवरती शेतकरी शेती करत होते आणि उन्हापासून संरक्षण मिळावं यासाठी साहू एका झाडाखाली बसले आणि ते झाड पाकिस्तानी हद्दीत होतं. साहूंना पकडलं गेलं. दोन देशात तणाव होता, तो संपेपर्यंत साहूंना पाकिस्तानी जेलमध्ये राहावं लागलं आणि काही काळानं ते वाघा बॉर्डरहून पुन्हा भारतात परतले होते. भारतानेही असे कित्येक सैनिक सोडल्याची उदाहरणं आहेत. 16 डिसेंबर 1971 साली सुद्धा आपण पाकिस्तानचे 93,000 सैनिक त्यांना परत दिले होते, हे सुद्धा तुम्हाला आठवत असेल. आता वळूया भारतीय विंग कमांडर अभिनंदन याचं MiG-21 Pakistani हद्दीत कोसळल्यावरती त्यांना बंदी बनवण्यात आलं होतं. मात्र त्यानंतर त्यांना मायदेशी परत आणण्यात आलं होतं. आपलं विमान दुर्घटनाग्रस्त झालंय हे कळताच पायलट इजेक्ट तंत्राचा वापर करतो आणि आपला जीव वाचवतो. मग हा पायलट जमिनीवरती आल्यावरती त्याला मारलं का जात नाही, तर त्याचंही उत्तर जिनेवा करार आहे. शत्रू अशा पायलटवरती गोळीबार करू शकत नाही असा उल्लेख जिनेवा करारात आहे. आता येऊया त्या सैनिकांना पुन्हा सेवेत घेतलं जातं का, त्यांची नोकरी त्यांना परत मिळते का? उत्तर असं आहे की त्यांची नोकरी जात नाही किंवा त्यांना कर्तव्यावरती परत घेतलं जातं, पण ताबडतोब नाही.
काय आहे की असे जवान शत्रूच्या तुरुंगात राहिल्याने त्यांच्यावरती मानसिक, शारीरिक आघात झालेले असतात. अशा स्थितीत पुन्हा कर्तव्यावरती रुजू होण्याची त्यांची मानसिकता नसते. शिवाय शत्रूच्या ताब्यात असताना त्या सैनिकानं आपल्या देशातील सैन्य सुरक्षा संदर्भात काही माहिती शत्रूला दिली आहे का याचीही तपासणी केली जाते. त्यानंतर अशा जवानांना मानसिक आणि भावनिकदृष्ट्या स्थिर होण्यासाठी वेळ दिला जातो आणि एकदा का ते स्थिरावले की पुन्हा त्यांना सेवेत घेतलं जातं. सैनिक हा त्या देशाचा अभिमान असतो. अशा जवानांच्या साहसानं आपण देशात सुरक्षित राहतो. मात्र तो जवान, त्यालाही काही संवेदना असतात, त्याच्याही काही भावना असतात आणि त्यासाठीच एकदा का तो जवान त्या ट्रॉमामधून रिकवर झाला की पुन्हा त्याला सेवेत घेतलं जातं आणि पूर्वीसारखीच त्याला वागणूकसुद्धा मिळते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कृपया कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.